आज आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत मनपा शाळा क्रमांक एकोणतीस येथे फळांच्या दुनियेत हा उपक्रम आज आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर करीत आहे. तसेच सेव्ह वॉटर, पाण्याची बचत आपण केली पाहिजे, त्याचा जो या आठवड्यात सप्ताह चाललेला आहे त्या सप्ताहाला धरून या ठिकाणी विद्यार्थ्यांनी चित्र काढलेले आहेत, तसेच निबंध हे सुद्धा लिहिलेले आहेत. आता आपण फळांच्या दुनियेत यासाठी विद्यार्थ्यांनी जे फळं आणलेले आहेत ते फळं आणि त्या फळांची माहिती तो विद्यार्थी सांगतील.
आता मी फळ खात आहे. केळं खूप गोड आहे. केळामध्ये नॅचरल शुगर असल्यामुळे आपल्याला एनर्जी मिळते आणि जर आपल्याला वजन वाढायचे असेल तर रोज केळं खावे. रोज केळं खाल्ल्याने आपलं ब्लड प्रेशर लिमिटमध्ये असतं आणि केळाची जास्त उत्पन्नी जळगावमध्ये होते.
हां.
ही संत्री आहे. ही आंबट आहे. ही नागपूरमध्ये प्रसिद्ध आहे. ही संत्री खाल्ल्याने सी जीवनसत्व, या संत्रीमध्ये सी जीवनसत्व असते.
हे खरबूज आहे. हे खूप गोड आहे. खरबूजमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते. खरबूज खाल्ल्याने वजनावर नियंत्रण राहते व खरबूज फुफ्फुसांसाठी सुद्धा चांगले असते. हे खरबूज आहे.
खरबूज हे गोड आहे. खरबूज हे नदीकाठी जास्त उगवल्या जाते. याचं वजन खूप असते म्हणून हे वरती नाही तर जमिनीवर उगवल्या जाते.
हे डाळिंब आहे. हे डाळिंब खूप गोड आहे. डाळिंब दाणेदार असते आणि रसदार असते. डाळिंब मोठे आणि लहाने खाऊ शकतात.
द्राक्षे हे एक लोकप्रिय फळ आहे आणि त्याची लागवड जगभरात केली जाते. नाशिक आणि सांगली हे जिल्हे द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत.
नमस्कार, माझे नाव श्रेया रामचंद्र इंगळे आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या फळाचे नाव केळ आहे. मी तुम्हाला केळ खाण्याचे फायदे सांगणार आहे. हे केळ खूप गोड आहे. केळाने वजन वाढते आणि केळामध्ये नैसर्गिक शुगर असल्यामुळे आपले आपली तब्येत चांगली राहते. नमस्कार, माझे नाव संस्कृती नितीन साळवे. आता मी चौथीत शिकत आहे. चिक्कू, माझ्या फळाचे नाव चिक्कू आहे. हे खूप गोड आहे. हे खूप गोड आहे. ह्याचे उत्पादन ह्याचे उत्पादन
घोलवड.
डहा डहाणू आणि डहाणू आणि गोल घोलवड इथे जास्त प्रसिद्ध आहे.
नमस्कार, माझे नाव तनया विनोद गुडेकर. हे खूप आंबट आहे. याच्याने आपण कैरी आणि लोणचंही बनवतात. आपण मिरचीचं लोणचं, त्यामध्ये कैरी पण टाकतात.
नमस्कार, माझे नाव समीक्षा मनोज लोखंडे. मी इयत्ता चौथी शिकत आहे.
किती केलं तरी तो प्लग घेणारच नाही ना रे.
माझे नाव पूर्वी शेखर कर्डक आहे. मी इयत्ता सहावी शिकते. माझ्या फळाचे नाव अंगूर आहे. हे अंगूर नाशिकमध्ये जास्त उत्पन्न असते. हे अंगूर खूप गोड आहे.
श्री दीपक साळवे. आज मी जे चित्र काढले आहे त्याच्याहून आपल्याला कळते का आपण पाण्याची बचत केली पाहिजे, कारण की आपण जर प्यायला पाणी घेतले तर आपण तो अर्धा ग्लास घेतला पाहिजे, नाहीतर भरून घेतले तर आपल्याला ते पाणी पुरत नाही आणि आपण अर्ध पाणी फेकण्यात जाते.
नमस्कार, माझं नाव महादेव बालक वाकले. मी चित्र काढले. चित्रामधून पाणी बचत व्हायला पाहिजे.
माझे नाव मी प्रेम सुनील ठाकूर आहे.
हा संदेश दिलाय.
मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझे चित्राचे नाव आहे पाणी वाचवा जीवन वाचवा. हे चित्र मला खूप आवडले आहे. असे प्रकारचे सगळे चित्र काढावे.
माझे नाव सिद्धार्थ मनोज वेलकर. मी इयत्ता सहावी शिकतो. मला हे चित्र खूप आवडे. याच्याने समजतं का पाणी कधीही वेस्ट करू नये.
द्राक्ष खूप गोड आहे. हे नाशिकमध्ये प्रसिद्ध आहे आणि हे सेहतसाठी चांगले पण आहे. सगळ्यांचे आवडते फळ द्राक्ष आहे.
सर्व रामचंद्र इंगळे. मी इयत्ता दुसरीत आहे. हे टरबूज खूप.